थांब रा जादू. थांब का और अडे फसाला. पिशव्या तर त्याला. <laughs>
आली का दीदी? चिंच आणली? केवढीच आणली? टाक याच्यातच. दीदी, 34 रुपये झाले हं.
मग हे काय तुटली का भिंत ही पावसामुळे? आणि मग तुम्ही याच्यात असंच झोपता?
सकाळचे 3 वाजता उठायला लागतं. 4 वाजता चहा पाणी करून वरती जावं लागतं चालत, वरच्या भट्टीवरती विटा थापायला. येत पार 9 वाजता रात्रीचे.
9 वाजता.
गारा बिरा बनवून.
झिंगे शाळेत जाते का नाही?
ते नाही जात शाळेमध्ये.
शाळेत का नाही पाठवत झिंगे ना?
त्यांना पाठवलं का ते पळून येतात, नाही जात तिकडं.
किती भाऊ बहिणी?
त्या चौघीजणी आहेत.
भाऊ किती?
2.
2 भाऊ आणि 2 बहिणी.
नाही, चौघीजणी आहेत त्या, 6 आहेत.
6 आहेत का? मग आज कामाला नाही गेली?
जायचं आहे कामाला. शेट आल्यावर जाणार, इथं कोबा करायचा आहे खालच्या भट्टीवर.
नाही, हिचं नाव झिंगीच पडले. झिंगी का ठेवलं?
नाही, तिचं नाव लक्ष्मी आहे, पण तिला तशीच हाका मारतात, अशी आवडीने हाका मारतात तिला.
हा सर्वात लहान आहे.
हा.
कामावर गेल्यावर झिंगे काय करते?
घरामध्ये पोरांना खेळते, खेकड्याला जाते, चिंच तोडून आणते, पैसे बिशे घरी आणते. हाय, माझी मोठी पोर आहे.
मोठी ही सर्वात मोठी आहे.
नाही, मोठी हिचं लग्न झालंय, ही तिच्या पाठीवरची. हा, मग आम्ही कामाला जातो, विटा विटा थापायला आम्ही दोघी मालिकी जातो.
ती काय काय करते? आणि तुमचे मालक
ते पडेल आहेत.
पडलेलं आहे, ते काय करतात?
त्यांना उठता नाही येत, बसता नाही येत.
अरे त्यांना उठता बसता नाही?
नाही.
काय झालं?
ते पेरले झालेलं आहे.
अरे देवा,
वर्ष झालं वाटतं.
वर्ष झालं. एवढे 6-6 पोरांची जबाबदारी.
मग आता घ्यावं लागणच, कोण नाही आमच्या माग म्हणून. सकाळ लवकर उठून जावं लागतंय आम्हाला कामाला. सुखाचा घास सुद्धा भेटत नाही आम्हाला.
मग असं रोज काम असतं, महिन्याचे किती मिळतात पैसे वगैरे?
ते लगेच हिशेब नाही करते, शेवटला करतात, लास्टला.
रोज नसतं का काम?
रोज असतंय, हप्त्या पगार असतोय.
किती काम केलं तर किती पैसे मिळतात?
100 रुपये देतात रोज खर्चायला. उचल आपल्या अंगावरती.
उचल आहे का तुमच्या अंगावर?
हा, उचलले 8.5.
किती आहे? 8,500. 8,500 रुपये त्यांचे परत दिले वगैरे तर मग
नाही घेणार ती लोक.
घेणार नाही?
नाही.
अकाउंट वगैरे काय आहे म्हणजे बँकेत अकाउंट?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही?
काय नाही.
मग उघडलं नाही? आधार कार्ड वगैरे आहे तुमच्याकडे?
काहीच भेटलं नाही आम्हाला.
भट्टीवर या लवकर कामाला.
मासा नक्की चॅनल चालव. गळा आहे.
गळ.
हा.
किती लोक?
दोघी.
दोघं. गळ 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 गळ. चालेल चालेल का?
काय ती गळा.
ते सोडून घे ना, सोडून घे. याच्यामध्ये बघ गळ कोणते तुला लागते जे आहे. साधा सिंपल सेटअप आहे आणि याला आपण फिशरमॅन्स not आहे ना तीच बांधतोय. ऊन भरपूर आहे त्यामुळे चिलाप्या ज्या आहेत ना त्या शेवाळवर मिळतील. आपण याच्या अगोदर पण पकडल्या तिकडे मासे आणि ह्या वेळेला ह्या कडक उन्हामध्ये बाईट जी आहे शेवाळवर भरपूर लवकर होते. एक नंबर आहे झिंगी, एक नंबर. वा मस्त साईज आहे. वा वा, लहान पोरं मासे काढतायत, मला मासे काढता येत नाहीये. अरे वा, अरे वा, अरे वा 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 वा, एकच नंबर, एकच नंबर. मस्त मस्त मस्त. अरे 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 मस्त. गांजवा फाटलेलं शिवला का? अरे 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 अरे, अखेर हमें मिल ही गया एक. वाह, पकडशील बरोबर? बघू केवढी आहे. बापरे, केवढी पकडली, खतरनाक. झिंगिनी बघा केवढी मोठी चिलापी पकडली आहे. एक नंबर. अरे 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 अरे, ए चिटकू पटकू चिटकू पटकू. इधर झिंगी खाती का?
जादू.
बापरे, भरपूर मासे पकडले झिंगे. काय करणार आहे माशांचा? हा, विकायला कुठं? मग एक काम करू ना आपण, आहे ना, याची रेसिपी बनवूया ना. मी देतो याचे पैसे तुला. हा, चालतंय ना? मग एवढं लांब जाणं पण होणार नाही. अजून काय आहे का? हे एवढे एवढे खेकडे कोण घेईल झिंगे? घेईन कोण? येतं? खूप लहान आहे ते तर. ठीक आहे. ए, आव! मी हे घेतो, मरळ पकडायला नेतोय. रोहित, हाताला काय झालंय रे?
वाजलाय.
हा, कधी?
बारीक होता तेव्हा.
बारीक होता तेव्हा. झिंगीच्या आई वडिलांना यायला ना बराच उशीर होणार आहे. ॲक्च्युली ते आज एकतर गेले पण उशिरा आणि यायला भरपूर उशीर होणार आहे, अंधार होणार आहे आणि आपल्याला रेसिपी बनवायची होती. तर आज इथे कोण नसल्यामुळे ना रेसिपी मीच बनवेल आणि मला मदत करतील रोहित, रंजना आणि झिंगी. काय ते अंगठ्या? ए झिंगी, तू त्याला काय म्हणते?
बॅटरी.
बॅटरी? जादू का बॅटरी?
जादू पण म्हणतात ना, तसं पण म्हणतात.
तू काय म्हणतो हिला रोहित?
आणि हिला झिंगी पोका.
झिंगा पोका. <laughs> हे झाले मासे धुवून? हा झिंगे, मॅरिनेशनसाठी जास्त साहित्य नाही आपल्याकडे. थोडीशी आले लसूण पेस्ट आहे, म्हणजे लकीली जेवढी लागते तेवढी आहे. आपला मॅरिनेशनचा मसाला.
हे तिखट चालतं तुम्हाला? चालतं ना? पोट वगैरे धुतलंय ना व्यवस्थित? हे स्वच्छ केलंय ना? ॲक्च्युली मागच्या वेळेस आपण बघितलं होतं की बिना आले लसूण पेस्टची पण आहे ना मासे मस्त फ्राय होतात. हे आपल्याला रतननी दाखवलं होतं. जिंगी, तुम्ही करता मासे फ्राय? करता ना? मासे मस्तपैकी मॅरिनेट करायला ठेवूया 10-15 मिनटं. मीठ राहिलंय, लिंबू राहिला होता. ॲक्च्युली लिंबू नव्हता, मिळाला लिंबू, शेवटी लिंबू पिळलाय. फक्त 10-15 मिनटं ठेवूया असंच यांना. हो हो हो, अय्यो. जायचंय शाळेत? जायचंय? जायचंय की नाही?
नाही.
हा,
आम्ही नाही जात.
नाही जात शाळेत. रंजना, शाळेत जायचं की नाही?
नको, मॅडम लई मारते.
काय मॅडम लय मारती? हा, शिकाल तर पुढे पुढे जाल, थोडं पोलीस व्हाल, फॉरेस्टमध्ये जाल, मोठ्या मोठ्या नोकऱ्या कराल, चांगलं होईल ना. हा,
पोलीस नाही हवायचं.
पोलीस नाही व्हायचं. तू रे रोहित, तू का नाही जात शाळेत? हा, का नाही जात सांग तसं.
आई नाही पाठवत.
काय आई नाही पाठवत?
आई नाही पाठवत.
आईला सांग ना पाठवा ना शाळेत. ॲक्च्युली प्रॉब्लेम कसा आहे की लहानपणापासूनच त्यांना शाळेचं महत्त्व नाही सांगितलं आहे आणि ही पोरं शाळेत बसतच नाही. पहिली गोष्ट म्हणजे एक एक कारण मॅडम मारते हे ते अशी सगळी कारणं सांगून शाळेत बसत नाही आणि मुळात आई वडील पण शाळेत पाठवत नाही. आपापले प्रॉब्लेम आहे सगळ्यांचे. जसं तुम्ही झिंगेच्या मम्मीचा प्रॉब्लेम तुम्ही बघितला, यांच्या फॅमिलीचा प्रॉब्लेम तुम्ही बघितला, तर काही कारण असे असतात की त्यामुळे पोरं शाळेत जाऊ शकत नाही. आणि आई जे मोठे आहेत घरचे ते दिवसभर कामाला असतात, मग पोरांकडे लक्ष द्यायला किंवा पोरांकडे लक्ष देऊन त्यांना शाळेत वगैरे पाठवायला अशा सगळ्या गोष्टी जमणं फार अवघड आहे. कारण की दिवसांदिवस म्हणजे आज जर ते काम करतील तर त्यांच्या घरी काहीतरी असं बनेल आणि तेच जर मग तोच जर वेळ पोरांच्या मागे गेला किंवा सुट्टी वगैरे हे त्यांना परवडत नाही. कारण की ऑलरेडी त्यांनी उसने पैसे भरपूर घेतले असतात आणि जेवढे उसने पैसे त्यांनी घेतले असतात त्याच्या कितीतरी पटीने त्यांना काम पण करावं लागतं. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या हळूहळू प्रोग्रेस होतील. म्हणजे एकदम आपण आज सांगितलं यांना माइंड चेंज होईल, एकदम सगळे शाळेला जाणार, असं थोडंसं अवघड आहे. हळूहळू करून आपण यांना थोडंसं ते शिकवत राहू किंवा त्यांना कन्व्हिन्स करत राहू, तेव्हा जाऊन हे पोरं हळूहळू सुधारतील. आणि कोणीतरी असं पाहिजे की जो यांना जबरदस्ती शाळेत बसवेल आणि शाळेत बसतील आणि तेव्हा जाऊन हे काहीतरी दोन शब्द शिकतील. फ्राय झालाय?
झालं सगळं.
झालं सगळं? मीठ लागतंय कमी कम
आहे.
आहे?
हा, सगळं आहे.
सगळं आहे, चांगलं.
चांगला लागतंय.
झिंगे खाल्ला का नाही तू?
चांगलंय.
हा, कसं लागतं?
चांगलं लागतंय.
अच्छा.
ए, किती खराब लागतं तरी बोलते चांगलं लागतंय. नाही, चांगलं लागतं. <laughs> आज झिंगीने भरपूर मासे पकडले. काय मासे पकडते, जबरदस्त मासे, खेकडे, एकदम एक्सपर्टच आहे. हीच नाही, हे सगळेजण, म्हणजे इनफॅक्ट इकडचे सगळेजणच. म्हणजे परिस्थितीने बघा यांना किती स्ट्रॉंग बनवलंय. म्हणजे न शिकवता रेग्युलर जाऊन, रोज जाऊन ते आपोआप शिकले सगळे. वर्षा बच्चा ये ना, खा ना. हे आवडता मासा कोणता आहे तुमचा? मरळ, चिलापी, वाम? चिलापीच आहे का? काय नाव आहे? निशा. काय काय ना गाणं रे ते? निशा आहा हा आहा हा. <laughs> निशा ये. हे बघा, हे घर बघा, हे सगळं पावसाळ्यामध्ये तुटलंय आणि तेव्हापासून असंच आहे. आणि वरची जे कौल आहे ती सुद्धा पडायला आली. तर अशा घरामध्ये हे राहत आहेत. फार अवघड परिस्थिती आहे. खाल्ले? तिखट आहे. अरे रे. मासे बघा, काही मिनिटातच फस्त केले सगळ्यांनी. हे अजून देतो हा. हे गरम आहे हा, सांभाळून खा. शेवटचा मासा. वा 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 वा, मस्त मस्त, संपवलं संपवलं. <laughs> रंजना अठय. ये लो बच्चा लोग, आखरी मछली, इसे भी फस्त कर दो. हे हात लांब ठेवा. हा जरा जास्त क्रिस्पी झाला एकदम. स्किन बघा काय मस्त क्रिस्पी झाली आहे आणि आतमध्ये मासा एकदम सॉफ्ट आहे. हा हा धूर धूर निघतो एकदम. चिलापी आणि क्रिस्पी खतरनाक. झिंगीची आणि आपली ओळख आहे ना, ते आपण मागच्या वेळेस कॉम्पिटिशन ठेवलं होतं, fishing कॉम्पिटिशन इकडे, तेव्हा झिंगी आली होती, पण नंतर कुठं गायब झाले काय माहिती. बच्चा पार्टी, मासे आवडले का नाही?
आवडलं.
<laughs> नाव काय बच्चा तुझा? नाव काय? हा, गुग्गू. गुग्गू असं कसं नाव आहे? ही ए बा नाव, यांची नावं बघा कशी आहे. ही गुगू आहे, हा जादू आणि काय नाव आहे याचं? बॅटरी. जादू आणि बॅटरी. ही झिंगी पुंगी. काय नाव हिचं? झिंगा पुंगा. झिंगा पुंगा. तुझं आहे काय नाव रंजनाचं? हा, काय? पॉपलेट. <laughs> पॉपलेट टोपं नाव हिचं. हा, ही मडकू आहे का? अरे, ही मडकू आहे. हा हा जादू आहे ना, ही मडकू. मला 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 पण लहानपणी मडक्या म्हणायचे, माहिती आहे का? <laughs> माझं डोकं मोठं होतं ना लहानपणी.
खपलं खपलं बोलत. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. जादूचा हात भाजलाय हा. कसं काय भाजलाय? तुला म्हटलं होतं जास्त धूप घेऊ नको. जास्त धूप घेतली म्हणून हात जळाला जादूचा. <laughs> ही कशी हसी. हा गॅस कसा बंद करायचा? <laughs>